गेली अनेक दशकांपासून जामखेडसह शेजारील अनेक जिल्हे व तालुक्यातील ग्राहकांची पहिली पसंती असलेल्या एच यू गुगळे क्लॉथ मर्चंटच्या दोन्ही दालनामध्ये सुरू असलेल्या ट्रॅफिक जॅम मान्सून सेलला ग्राहकांचा अभूतपूर्व असा प्रचंड प्रतिसाद मिळत असून सर्व स्तरातील ग्राहकांची कापड खरेदीसाठी उडी घेतली आहे. जामखेड शहरातील मध्यवर्ती असलेल्या एच यू गुगळे क्लॉथ मर्चंट व लक्ष्मी चौकातील लक्ष्मी पार्क या दोन्ही भव्य दालनांमध्ये हा सेल सुरू राहणार आहे. स्थापनेपासूनच ग्राहकांच्या पसंतीस उतरलेल्या एच यू गुगळे क्लॉथ मर्चंटमध्ये सन एकोणीसशे अडुसष्टपासूनच प्रत्येक वर्षी पंधरा जुलै ते पंधरा ऑगस्ट या दरम्यान सेलचे आयोजन केलेले असते. या सेलला मिळणारा प्रतिसाद पाहता क्लॉथ शॉपच्या वतीने प्रत्येक वर्षी अनेक डिझाईनचे, नवीन नवीन फॅशनचे भरपूर कपडे उपलब्ध करून देण्यात येतात. सेलच्या दरम्यान महिला, तरुण, लहान मुले यासह सर्व स्तरातील ग्राहकांची कापड खरेदीसाठी झुंबड उडालेली असते. यावर्षी हा सेल दिनांक पंधरा जुलै रोजी सुरू झाला असून पहिल्या दिवसापासूनच ग्राहकांचा प्रचंड प्रतिसाद मिळत आहे.
हातात ठेवा ताई, हातात ठेवा साड्या.